माजलगाव या ठिकाणी महावार्ता साप्ताहिकचे व महावार्ता लाईव्हचे संपादक आलिम शेख यांच्या आलिम सय्यद यांचा जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे.
आलिम सय्यद.
सर्व पत्रकार बांधव, मित्र कंपनी यांच्या वतीने, स्वाभिमानी पत्रकार संघ माजलगावच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांचा आपल्या दीक्षा फोटो स्टुडिओ, बरोबर आहे? दीक्षा फोटो स्टुडिओ या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. मोठ्या उत्साहामध्ये सर्वांच्या वतीनं त्यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व त्यांचं पुढील भावी आयुष्य चांगलं सुख समृद्धी आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व सर्वांच्या वतीने डबल त्यांना लाख लाख शुभेच्छा.
आज आमचे मित्र महावार्ताचे मुख्य संपादक सय्यद आलिम यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आमच्या ज्येष्ठ पृथ्वीराज निर्मळ यांच्या संकल्पनेतून आमच्या सहकाऱ्यांनी त्यांचा वाढदिवस हा एक अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा एक निश्चय केला आणि कुठं बॅनरबाजी असं काहीतरी वेगळं करण्यापेक्षा एक सर्वांनी एक सोबत येऊन एक छोटीशी भेट म्हणून त्यांना एक आम्ही आमच्या सहवासात आमचे मार्गदर्शक बालासाहेब फपाळ, गोवर्धनजी बडे, अखिल भाई, अजिंक्य वाघमारे, दर्शन डोंगरे, पृथ्वीराज निर्मळ यांनी असं ठरवलं की आपण एक छोटे खाली कुठंतरी एक कार्यक्रम करायचा. त्यानिमित्त आम्ही आज जमलो आहोत आणि आम्ही आमचे सहकारी सय्यद आलिम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत.
धन्यवाद.
आनंद आनंद.
Happy birthday to you. Happy birthday, dear Happy birthday to you.
लावा, हात सगळे.